आलं तर कर आधी.
नमस्कार मंडळी, मी आज इथे बनवणार आहे दाल खिचडी लहान मुलांसाठी आणि आजारी माणसांसाठी पण छान. तांदूळ इथे तांदूळ आणि मूगडाळ भिजवले. इथे बटाटा एक कापून घेतलेला आहे. इथे एक टॅमॅटो, मिरची, कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि जिरा आहे याच्यामध्ये ठेचून घेतलेला. इथे कांदा आणि कोथिंबीर आहे, लाल तिखट, शाही बिर्याणी मसाला, हळद, चवीनुसार मीठ, हिंग. इथे कुकर गरम झालेला आहे, तेल घातले, थोडंसं राई घालूया. राई तडतडली की जरा छान असते. मिरची, कढीपत्ता टाकला, कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, टॅमॅटो घालूया. छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे पाणी गरम करायला ठेवलंय. बटाटा घालून घेऊ, छान असं परतवून मसाले घालून घेऊ. छान परतलेला आहे मसाला. तांदूळ घालून घ्यायचे, छान फिरवून घ्यायचं थोडं. कोथिंबीर पण घातली, त्याच्यातच तेलात परतवली जरा छान लागते. ते पाणी उकळले आलेले आहे, गॅस बंद केला. छान फिरवून झालंय. थोडंसं उकळी आलं की झाकण लावून घ्यायचं. उकळी आलेली आहे ते छान.
दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. थंड झालेला आहे कुकर. छान असं मस्त मऊ झालेला आहे भात. तुम्हीसुद्धा असं ट्राय करा. कसा झाला कमेंट करून सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक.